आपण पाहत आहात राजगड न्यूज, सत्यता हीच आमची ओळख.
नमस्कार, राजगड न्यूजमध्ये आपलं या ठिकाणी स्वागत. भाटघर धरणाच्या बॅकवॉटरच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. बसरापूर या ठिकाणी नदी किनारी आपण या ठिकाणी आले आहोत. रात्रीपासूनच घाटपाथ्यावर मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी होत असल्याने या ठिकाणी नदीच्या पात्रात झपाट्याने वाढ झालेली आहे. या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांच्या भात खाचरांच्या ताली या पाण्याखाली गेलेल्या आहेत. आपण पाहू शकताय बसरापूर नदी किनारचे शिवाजी बदक, लक्ष्मण कुंभारकर, लहू कुंभारकर, विजय कुंभारकर, अंकुश कुंभारकर या शेतकऱ्यांच्या नदीच्या भात खाचराच्या ताली पूर्णपणे पाण्याखाली आहेत आणि भात क्षेत्र पूर्णपणे पाण्याच्या खाली दाबून गेलेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी पाणी पूर्णपणे डोक्याच्या वर आलेलं आहे आणि या ठिकाणी भात हे पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे. रात्रीच या ठिकाणी घाटमाथ्यावर मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी झाल्यामुळे आपण बघताय या ठिकाणी भाटघरचा जलाशय अथांग असा जलाशय पाण्याने भरपूर असा भरमसाठ असा पाणीसाठा या ठिकाणी साठ्यात वाढ होत चाललेली आहे. भाटघर धरणातून या ठिकाणी जवळपास सकाळीच या ठिकाणी 22,000 क्युसेसनी पाणीसाठा या ठिकाणी नीरा नदीच्या पात्रात या ठिकाणी विसर्ग करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहताय आपल्याकडे काही या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत. आपण या शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया त्यांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया. आपल्याकडे या ठिकाणी लक्ष्मण कुंभारकर हे शेतकरी आहेत. त्यांचेच या लक्ष्मण शिवाजी बदक यांच्याच बाजूला या ठिकाणी भात खचराची ताल आहे. बाबा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
लक्ष्मण नारायण कुंभारकर.
बाबा, आपण या ठिकाणी भात लावणी केलेली आहे. किती दिवस झाले आपण भात लावणी केली?
आता भात लावून झालेला 8-10 दिवस आणि पाणी वाढतंय, पाऊस एवढा येतोय आणि भात शेती बुडली. पुढच्या वर्षी आम्ही काय करणार? हे आता जर पाणी असं दुसरं पीक कसं काढणार?
बरोबर आहे बाबा. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी होत असल्यामुळे या ठिकाणी भाताचं क्षेत्र आपलं पाण्याखाली गेलेलं आहे. आपण या ठिकाणी बाजूला दुसरे शेतकरी आहेत विजय कुंभारकर, यांनाही आपण या ठिकाणी विचारूया. बाबा, आपण काय सांगू शकता? किती दिवस झाले आपलं भात लावलेलं?
8-10 दिवस होऊन गेलेत.
8-10 दिवस झाले. तर भात आता या ठिकाणी पाणी साधारणतः भात लावल्यानंतर तुम्ही नदीच्या ताली भात खाचर करता तर किती दिवसात पाणी या ठिकाणी घुसतं?
साधारणतः 15 दिवस ते 20 दिवसानंतरच पाणी आतमध्ये शिरलं जातं.
म्हणजेच या ठिकाणी यावर्षी एक महिना अगोदर धरण भरल्यामुळं या ठिकाणी आपण भात क्षेत्र पाण्याखाली गेलेलं आहे, बरोबर ना?
हो.
आपण बघताय
अडचण झाली.
बरोबर. या ठिकाणी भाटघर धरण परिसरात मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी होत असल्यामुळे या ठिकाणी धरणाच्या पाणीसाठ्यात प्रचंड क्षमतेने वाढ होऊन या ठिकाणी संपूर्ण वेळवण खोऱ्यातील, त्यानंतर पलीकडच्या बाजूतील बुतुंडे खोऱ्यातील भात खाचरांच्या ताली या ठिकाणी पूर्णपणे पाण्याखाली गेलेल्या आहेत. काही ठिकाणी भात खाचरे या ठिकाणी ताली पडलेले आहेत, काही ठिकाणी दरड वाहून गेलेली आहे, काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोठप्रमाणे खड्डे पडलेले आहेत. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. या भात खाचऱ्यांच्या तालींचा त्वरित संबंधित प्रशासनाने पंचनामा करून या शेतकऱ्यांना भरपाई मिळेल अशी या ठिकाणी शेतकरी आशा व्यक्त करत आहेत. कॅमेरामॅन ज्ञानेश्वरसह राजगड न्यूज, कुंदन झांजले, भोर.
आपल्या राजगड न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.